तळोदा येथे नूतन शासकीय विश्रामगृहाचे लोकार्पण. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने उभारण्यात आलेल्या शासकीय विश्रामगृहाचे लोकार्पण राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार राजेश पाडवी, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, भाजपा शहराध्यक्ष गौरव वाणी, शहादा तळोदा विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी, योगेश चौधरी, जितेंद्र सूर्यवंशी, प्रकाश वळवी, नारायण ठाकरे, श्याम राजपूत, वीरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, सतीश वळवी आदी उपस्थित होते. तळोदा येथील 125 वर्षे जुने ब्रिटिशकालीन शासकीय विश्रामगृह होते. याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याने आमदार राजेश पाडवी यांच्या विशेष प्रयत्नातून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 2 कोटी 67 लाख रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली. त्यांनी तिथून 403 चौरस मीटर क्षेत्रफळ आकाराच्या विश्रामगृहात दोन अत्याधुनिक व्हीआयपी कक्ष, दोन साधारण कक्ष, स्वतंत्र स्वयंपाकगृह, भोजन कक्ष, मीटिंग हॉल, वाहनतळ अशा अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. याप्रसंगी आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले की, या अत्याधुनिक नूतन इमारतीमुळे तळोदा शहराच्या वैभवात भर पडली आहे. लवकरच तळोदा पंचायत समितीच्या नूतन इमारत व वन विभागाच्या विश्रामगृहाच्या कामाला देखील सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितले. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नूतन इमारतीमुळे नागरिकांच्या सोयीसुविधा मिळण्यास मदत होणार आहे. या इमारतीची देखरेख चांगल्या प्रकारे ठेवावी व या ठिकाणी लॉन उभारून सुशोभीकरण करण्यात यावे, असे देखील सूचना त्यांनी दिल्या. तळोदा शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू असून तळोदा शहर जिल्ह्याचे क्रीम शहर म्हणून ओळखले जाईल, असेही ते म्हणाले. शासकीय विश्रामगृह परिसरात डॉक्टर विजयकुमार गावित व आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन वसावे, शाखा अभियंता सुधाकर चौरे, अनिल पावरा, ठेकेदार स्वप्नील पाटील आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन हंसराज माले यांनी केले, तर आभार प्रदर्शन निखिल साळुंके यांनी मानले.